तू माझी पत्नी आहे असे सांगून वारंवार शारीरिक संबंध ठेवले. त्यात पीडिता गरोदर राहिली. दरम्यान पीडितेला त्रास सुरू झाल्यानंतर तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेव्हा संबंधित डॉक्टरांच्या लक्षात पीडिता अल्पवयीन असल्याचे लक्षात आले. त्यानंतर पती, पीडितेची आई व विवाहास उपस्थित असलेल्या संशयितांविरुद्ध करमाळा पोलीस ठाण्यात पोस्को व बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरिजा मस्के यांच्या फिर्यादीनुसार हा गुन्हा दाखल झाला असून पुढील तपासासाठी अक्कलकुवा जिल्हा नंदुरबार पोलिसांकडे हा गुन्हा वर्ग करण्यात आला आहे. उपलब्ध माहितीनुसार संबंधित गुन्ह्यातील पीडिता व त्यांचे कुटुंबीय ऊसतोडीचे काम करतात. करमाळा तालुक्यातील एका गावात ऊसतोडीसाठी हे कुटुंब आले. पीडिता ऊसाच्या मोळी बांधण्याचे काम करत होती. 2 दिवसांपूर्वी तिला त्रास होऊ लागला होता. ऊसाच्या मोळी बांधणे म्हणून तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेव्हा ती अल्पवयीन असल्याचे लक्षात आले. तिचा विवाह झाला होता. या विवाहास जबाबदार असणाऱ्यांवरही गुन्हा दाखल झाला आहे. तिच्या पतीने तू माझी पत्नी आहे असे सांगून ती अल्पवयीन असल्याचे माहीत असताना सुद्धा वारंवार शारीरिक संबंध ठेवले. त्यात ती गरोदर राहिली. सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात तिची प्रसूती झाली असून ती व तिचे बाळ सुरक्षित आहे. मात्र अल्पवयीन मुलीशी शारीरिक संबंध ठेवणे व बालविवाह करणे कायद्याने गुन्हा आहे. त्यानुसार हा गुन्हा दाखल झाला आहे. असे गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचे नाव आहे. याशिवाय आई व लग्नास जबाबदार असलेल्या संशयितांविरुद्धही हा गुन्हा दाखल झाला आहे. करमाळा उपविभागीय पोलीस अधिकारी IPS Anjana Krishna व पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या मार्गदर्शनानुसार हा गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक मस्के यांनी फिर्याद दिली आहे. पुढील तपासासाठी अक्कलकुवा पोलिसांकडे हा गुन्हा वर्ग करण्यात आला आहे. बालविवाह रोखण्यासाठी पोलीस सध्या ॲक्शन मोडवर आले आहेत. कायद्यांचे उल्लंघन करून कोणीही असे गैरप्रकार करू नयेत असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. याचा पुढील तपास सुरू आहे.